नमस्कार, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील सांगा पाहू पान नंबर आहे 78. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण 78 पानावरील परिसर अभ्यासमधील सांगा पाहू हा घटक अभ्यासू. तर बालमित्रांनो, मागच्या काही भागामध्ये आपण सजीव निर्जीव यातील फरक अभ्यासला होता आणि वनस्पती प्राणी यांचा अभ्यास केला होता. तर आज आपण चित्रातील वस्तू सजीव आहेत की नाहीत ते सांगा. सजीव असेल तर ती वस्तू वनस्पती आहे की प्राणी ते सांगायचं आहे. आता इथे झाड आहे, ही वनस्पती आहे. हे पण नारळीचं झाड आहे, हे वनस्पती आहे. हा प्राणी आहे ससा, हा बेडूक तोही प्राणी आहे. एक सिलेंडर आहे, हे निर्जीव आहे. ही कुंडी आहे ती निर्जीव आहे, पण त्यातील जे रोपटं आहे ते सजीव आहे, वनस्पती आहे. आणि हे कढई आहे ती निर्जीव आहे. अशा पद्धतीने सजीव आणि निर्जीव आपल्याला ओळखतील. आणि त्यातली प्राणी आणि वनस्पती पण आपण पाहिले. जरा डोके चालवू, आगगाडीचे इंजिन इकडून तिकडे ये जा करत असते, मग ते सजीव आहे की निर्जीव? तर बालमित्रांनो, आगगाडी, आगगाडीचे इंजिन हे सर्व निर्जीव आहे आणि ते मानवाने बनवलेलं आहे, त्यामुळे ते निर्जीव आहे, सजीव असू शकत नाही. मानवाने चालवल्याशिवाय ते चालू शकत नाही. सजीव झाडाच्या लाकडापासून खुर्ची तयार केली, मग ती सजीव आहे की निर्जीव? सजीव झाड होतं, पण त्याच्या लाकडापासून खुर्ची तयार केली ती निर्जीव आहे, कारण ती लाकडापासून बनवलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ओळखायला शिकायचं आहे. तर सांगा पाहू, यामध्ये तुमच्या परिसरात कोणकोणते पक्षी दिसतात? तर आपल्याला माहिती आहे, चिमणी, कावळा, पोपट, गरुड, मैना, घार आणि इतर अनेक पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. दगडापासून तयार होणाऱ्या कोणत्या वस्तू तुम्हाला माहीत आहेत? तर जाते माहिती आहे, खलबत्ता, बत्ता या गोष्टी आपल्याला माहीत आहे. दगडापासून वेगवेगळ्या मूर्ती, वेगवेगळ्या वस्तू बनवल्या जातात, घरे देखील बांधली जातात दगडापासून. परिसरातील सर्व घटकांचे एकमेकांशी नाते पाहू आपण. पाणी आणि हवा परिसराचे घटक आहेत, हे आपल्याला माहिती आहे. पाणी आणि हवा परिसराचे घटक आहेत, त्याशिवाय हा परिसर नाही आहे. सर्व सजीवांना त्याची गरज असते, तसेच सर्व सजीवांना अन्नाचीही गरज असते. ते अन्न त्यांना परिसरातूनच मिळत असते. जगण्यासाठी लागणाऱ्या इतर वस्तूही सजीवांना परिसरातूनच मिळतात. पक्षी घरटी बांधतात, त्यासाठी घरटं, कापूस, काड्या अशा गोष्टी लागतात, त्या गोष्टी त्याला परिसरातूनच मिळतात. म्हणजे प्राणी आणि वनस्पती यांना हवा, पाणी या गोष्टी परिसरातून मिळतात, त्याचबरोबर इतर गोष्टी त्यांना परिसरातूनच मिळतात. अन्न देखील परिसरातूनच मिळते. जगण्यासाठी लागणाऱ्या इतर वस्तू म्हणजे कापूस, काड्या, धागे हे घरटी बांधण्यासाठी त्यांना हे परिसरातूनच मिळते. म्हणजे सजीव आणि निर्जीव हे एकमेकावर अवलंबून असतात आणि त्यांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी सर्व परिसरातूनच मिळत असतात. म्हणजे वनस्पती आणि प्राणी हे परिसरावरच अवलंबून आहेत आणि एकमेकावर देखील अवलंबून आहेत. आता पुढे पाहू. माणूस तर परिसरातून कितीतरी वस्तू मिळवत असतो. कापूस, लोकर, रेशीम या वस्तू परिसरातूनच मिळतात. यापासून आपण कापड विणतो. आता कापसाचे झाड असते, त्या झाडापासून आपल्याला कापूस मिळतो. त्या कापसापासून कपडे बनवले जातात. म्हणजे कापड आपल्याला परिसरातूनच मिळते. त्याचबरोबर लोकर, लोकर आपल्याला कुठून मिळते? तर बकरीपासून लोकर काढली जाते. लोकरीपासून स्वेटर, गरम कपडे विणले जातात. मग म्हणजेच आपल्याला परिसरातूनच लोकर मिळते. त्याचबरोबर रेशीम देखील आपल्याला रेशमी किड्यापासून मिळते. मग त्यापासून वस्त्र बनवले जातात. म्हणजे हे देखील आपल्याला परिसरातूनच मिळते. अशा प्रकारे आपल्याला बऱ्याच गोष्टी रेशीम, लोकर, कापड, कापूस परिसरातूनच उपलब्ध होते. लक्षात आले बालमित्रांनो? आता आपण पाहू माणूस लय लय लांबड लावू नकोस तू. आता आपण पाहू माणूस परिसरातून मिळालेल्या वस्तूपासून चटया, टोपल्या, वहीचा कागद अशा गोष्टी बनवतो. घर बांधण्यासाठी माती, दगड आणि लाकूड माणसाला परिसरातूनच मिळते. आता इथे बुट्ट्या बनवलेल्या आहेत, चटया बनवल्या जातात. त्या परिसरातून मिळणाऱ्या काट्यापासून, लाकडापासून बनवल्या जातात. टोपल्या देखील परिसरातूनच वनस्पतीपासून मिळालेल्या काड्यांपासून बनवल्या जातात. वहीचा कागद देखील वनस्पतीपासून तयार केला जातो आणि बनवला जातो. घरे बनवण्यासाठी लागणारी माती आणि दगड हे देखील परिसरातून मिळते. त्याचबरोबर लाकूड देखील आपल्याला वनस्पतीपासून लाकूड मिळते, ते देखील परिसरातूनच मिळते. काही वनस्पतीच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतीची नवीन रोपे तयार होतात. म्हणजेच वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळते. आता वनस्पतीचे बिया वाऱ्यामुळे इकडे तिकडे जातात. वारा हा मदत करतो बिया विखुरण्यासाठी आणि मग बिया विखुरल्या की वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतीची रोपे तयार होतात. म्हणजेच वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळाली. अशा प्रकारे नकळत वारा वनस्पतींना मदत करतो. सजीव परिसरातून ज्या वस्तू घेतात त्यांचा परिसरावर काय परिणाम होत असेल? मेलेल्या प्राण्यांचे मांस गिधाडे, कोल्हे यासारखे प्राणी खातात. पोट भरता भरता परिसर स्वच्छ करतात. म्हणजे मेलेल्या प्राण्यांचे मांस हे गिधाडे आणि कोल्हे यांचे खाद्यच आहे. म्हणजे एक प्रकार त्यांचे पोटही भरते, पोट भरता भरता परिसर स्वच्छ होतो.
म्हणजे प्राणी परिसर स्वच्छ करण्यासाठी मदत करतात. मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात. आता त्यांनी न खाल्लेले भाग कुजतात, ते मातीत मिसळतात. झाडांची पाने देखील गळतात, ती मातीत मिसळतात, मातीत पडून ती कुजतात.
कुजलेली प्राणी आणि वनस्पतीचे खत तयार होते.
त्यामुळे माती कसदार होते. ती कुजून कुजून माती कसदार होते. कसदार मातीमुळे वनस्पतीचे पोषण होते.
म्हणजेच निर्जीव वस्तूमध्ये सजीवांमुळे बदल घडून येतात हे आपल्या लक्षात येते. माहिती आहे का तुम्हाला? आता हे पाहू.
आता या चित्रामध्ये काय दिसत आहे? एक मेंढी, वनस्पती, वनस्पतीची बिया दिसत आहेत. मेंढीसारखा केसाळ प्राणी झुडपांची पाने खातो. त्यावेळी मेंढीच्या केसात काही वनस्पतीच्या बिया अडकतात. या ठिकाणी चित्रामध्ये दिसत आहे. तर मेंढीसारखा प्राणी काय करतो? झुडपांची पाने खातो. ते खात असताना त्याच्या केसांमध्ये वनस्पतीच्या बिया अडकतात, इथे अडकलेल्या दिसतात आणि मग ती मेंढी दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर बिया तिथे पडतात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पतीची रोपे, नवीन रोपे व्हायला मदत होते. आता हा प्राणी इकडून तिकडे फिरत असताना त्याच्या केसांमधून त्या बिया इकडे तिकडे पडतात, मग वेगवेगळ्या ठिकाणी वनस्पती उगवतात. म्हणजे प्राणी आणि वनस्पती एकमेकांना मदत करतात. नकळत प्राणी आणि वनस्पती एकमेकांना मदत करत असतात. लक्षात आलं? तर बालमित्रांनो, आज आपण प्राणी आणि वनस्पती यांचा एकमेकाशी कसा संबंध असतो हे अभ्यासले आहे.